मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणं हे स्त्री पुरुष समानतेचं पहिलं पाऊल. ते साध्य करून राज्यात मुलींचा जन्मदर वाढवणारी शिंदे सरकारची योजना म्हणजेच लेक लाडकी योजना. नमस्कार, शिंदे पॅटर्नच्या आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. शिंदे सरकारच्या कामाच्या गोष्टी सांगणारी ही मालिका आहे. लेक लाडकी योजना ही महाराष्ट्राच्या लेकींना सक्षम करणारी योजना आहे. या योजनेमार्फत मुलगी जन्माला आल्यानंतर 5,000 रुपये ते मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर 75,000 रुपये असे एकूण 1,01,000 रुपये थेट मुलीच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं, ही आहे अट. आणि मुलीचं महाराष्ट्रातल्या बँकेत खातं असणं गरजेचं आहे. मुलगी जन्माला आल्यानंतर तुमच्या भागातल्या अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. अर्जावरची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर शासनामार्फत लाभाची रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. लेक लाडकी योजनेबद्दल तुमचे अजून काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की विचारा. बघत राहा शिंदे पॅटर्न.